नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी उकडलेल्या बटाट्याचा छान असा नाश्ता दाखवणार आहे. कसा बनवायचा बघूया आपण. तर मी बटाटे उकडून घेतले. आता हे बटाटे आहेत ना, आपण हाताने चुरून घेऊया, नाही तर मग मेशरनी करायचे, चुरून घ्यायचे. एकदम बारीक चुरायचे आहेत आपल्याला, अख्खे नको राहायला. छान असे मी चुरून घेतलेत, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये एक हिरवी मिरची, आलं लसणची पेस्ट एक अर्धा चम्मच होती आणि कोथिंबीर घेतली बारीक चिरून. त्यानंतर चिली फ्लेक्स, हे असं म्हणजे एक मिरची होती माझ्याकडे, ती अशी कापून घेतली मी सुरीने. त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे, तर चवीनुसार मीठ टाकून घेतले मी. आता हे आपण मिक्स करून घेऊया. तर मी हातानेच मिक्स करत आहे. आता यामध्ये मी धना जिरा पावडर एक पाव चमचा घेतला आहे आणि थोडासा चाट मसाला टाकत आहे. इथे तुम्ही ना एक अर्धा लिंबू पिळून टाकलात तरी छान लागणार आहे. तर हे सर्व आता परत एकदा आपण मिक्स करून घ्यायचे. तर मिक्स करून घेते मी. बघा, हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि जर गरज पडली तर आपण परत टाकू, पण आता 2 चमचे टाकून घेते. आणि हे 2 चमचे तांदळाचे पीठ आपण आता व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, असं मिक्स करून घेतले मी. त्यानंतर एक असा गोळा बनवून घेतलेला आहे. छान असा मऊ असा मळून घ्यायचा आपल्याला आणि असा गोळा बनवून घेतले बघा. आता याचा छोटासा गोळा तोडून असं गोल गोल बघा, जसं मी व्हिडिओत दाखवलेला आहे असा रोल करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर हा नाश्ता खूप लवकर तयार होतो आणि खायला पण खूप छान लागतोय. तर आता इथे मी चाळण घेतले आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, घेत आहे. असं सगळीकडं असं व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे ते आपण रोल केलेत ना ते चिकटणार नाहीत. आता एक एक रोल आपण असा ठेवून घेऊया. आता याला एक आपल्याला वाफ दाखवायची आहे. आता मी तर कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण चाळण ठेवून घ्यायची, वरनं झाकण ठेवायचे आहे. एक 5 मिनटं आपल्याला एक वाफ काढायची आहे, त्याची स्टीम द्यायची आहे.
तर छान असे वाफवले गेले. तर थोडंसं चाळणीच्या वरती ना पाणी वरती आलं होतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवलं नाही. तर छान हे वाफवलेत आणि थंड करून घ्यायचे, म्हणजे मस्त कापल्या जातात. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी कापून घेतले. आता याला आपण फोडणी द्यायची आहे. यामध्ये मी तेल ओतून घेतले आणि तेल आहे ना सगळीकडनं छान पसरवून घ्यायचं, म्हणजे चिकटणार नाही. आता यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे फोडणीला. अर्धा चमचा टाकले आणि तीळ टाकायचं आहे. 1 चमच तीळ घेतले. छान मस्त लागते ही फोडणी. त्यानंतर कढीपत्ता आणि आता आपण जो तुकडे करून घेतलेले, कापून घेतलेला जो नाश्ता आहे तो टाकायचा आहे. तर हा नाश्ता खूप लवकर बनतो आणि खायला पण टेस्टी लागतो, तर तुम्ही पण नक्की बनवा. आता आपण हे छान असं परतून घ्यायचे, सर्व टाकून घ्यायचं आणि परतून घ्यायचे. तर मी आता पहिले थोडेच टाकले. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण प्रेस करा. यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. खूप टेस्टी हा नाश्ता फक्त 10 मिनिटात बनवून होतो. चला तर तुम्हाला आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते आणि सॉसबरोबर किंवा कुठली दुसऱ्या चटणीबरोबर, आणि चटणी नसली तरी पण खूप छान लागणार आहे खायला. तर नक्की बनवा, ट्राय करा. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. परत भेटूया.